आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पिकांचं अतोनात नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांना मदत मिळायला आता सुरुवात झालेली आहे. जुलै ऑगस्ट महिन्याच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांची मदत दिली जाते आहे.
लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाधित क्षेत्र तीन हेक्टर मानून मदत जाहीर करण्यात आलेली आहे. राज्य सरकारचा निर्णय, पूरग्रस्त शेतकऱ्यांना होणार मोठा लाभ. वाढीव क्षेत्रासाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. अपात्र लाडक्या बहिणींनी उकडले एकशे चौसष्ट कोटी रुपये, बारा हजारांच्या वरती पुरुष तर अपात्र महिला सत्याहत्तर हजार. महायुतीच्या सरकारकडून शेतकरी तसेच बेरोजगार व महिलांची फसवणूक केली जाते, रमेश चेन्नीथला म्हणाले. काँग्रेसकडून राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा करण्यात आली. आता प्रत्येक ग्रामपंचायतीचा तुम्हाला जमा खर्च करणार, वेबसाईट होणार विकसित, गावाचा इतिहास समजणार. दिल्ली अजून तर दूर आहे, महाराष्ट्रच माझं कार्यक्षेत्र असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहणार, सत्ताधारी आघाडीमध्ये कोणताही बदल होणार नाही असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. दिवाळी खरेदीमध्ये युपीआय सुसाट सुटलेला असून काढला मोबाईल की करून टाकले पेमेंट. क्रेडिट कार्डची ई कॉमर्समध्ये मजबूत पकड, यंदा मात्र डेबिट कार्डचे व्यवहार घटलेले आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा करण्याचे काम सुरू असून ई पंचनामा पोर्टलवरती याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहे. ऑगस्ट सप्टेंबरमधील नुकसानीची भरपाई सुरू करण्यात आलेली आहे. बार्शी टाकळी परिसरातील लंपी आजाराने आठ गायीचा जुन्ना पुनर्वसन येथे मृत्यू झाला. अडतीस गावांचा भार हा एकाच पशुवैद्यकीय चिकित्सावरती. तेल्हारा परिसरामध्ये घोषणा तीन हेक्टरची, प्रत्यक्षामध्ये मदत मिळाली फक्त दोन हेक्टरपर्यंत. शासनाने मदत मर्यादा घटवलेली असून दोन हेक्टरवरील शेतकरी वंचित आहे. मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा करण्यात आलेली आहे. सव्वा लाख अतिवृष्टी बाधितांची दिवाळी उजळलेली असून अठ्याहत्तर कोटी ब्याऐंशी हजार खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पाऊस थांबला पण रस्ते दुरुस्तीची समस्या कायम आहे. अतिवृष्टीमुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये शहाऐंशी किलोमीटर रस्त्याचे नुकसान झालेले असून बारा पॉईंट एकोणनव्वद कोटींचा प्रस्ताव दाखल करण्यात आला. महागाईमध्ये खिशाला झळ, परीक्षा शुल्कामध्ये वाढ करण्यात आलेली असून गत चार वर्षांपासून सातत्याने वाढ केली जाते. अतिरिक्त शुल्काचाही भार पडतोय. नोरा परिसरामध्ये संत्रा बागा उद्ध्वस्त झालेल्या असून मदत सुद्धा मिळेना, झाडे जळून खाक झालेली आहे. शेतकऱ्यांचा होतोय आक्रोश. राज्यामध्ये आनंदाचा शिधा गायब झालेला असून लाभार्थ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. आनंदाचा शिधा बंद झाल्यामुळे गरिबांना भुर्दंड पडत आहे. त्या अटीमुळे लाडक्या बहिणी अडचणीमध्ये सापडलेल्या आहे. केवायसी करणार तरी कशी? मंत्रालय स्तरावरून तात्काळ निर्णय होणे गरजेचे आहे. केवायसी केल्यानंतरच काढता येणार पैसे. अठरा नोव्हेंबरपर्यंत करा ई केवायसी.
सात दिवसांमध्ये चांदीचे दर तेहतीस हजार रुपयांनी घसरलेले असून लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावरती आठ हजार रुपयांनी गडगडली चांदी. सात दिवसामध्ये चांदीचे भाव कशा प्रकारे घसरले याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. अतिवृष्टी तिसऱ्या आदेशामध्ये सोलापूर जिल्ह्याला मिळाले पंच्याण्णव कोटी रुपये. रक्कम मंजुरीचा तिसरा आदेश, दोन ते तीन हेक्टरपर्यंतच्या क्षेत्राला आला निधी. महायुतीची तयारी सुरू आहे, पण तुटल्यास सज्ज राहा, दत्तात्रय भरणे म्हणाले. पक्षामधून जाणाऱ्याचे गैरसमज दूर करू, पक्ष सोडून गेले तरी फरक पडत नाही, यंत्रणा तयार आहे असे त्यावेळी म्हणाले. अखेर दिवाळीच्या मुहूर्तावरती नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊन कमी निधी मिळाल्याने व्यक्त केला जातोय संताप. सीना नदीकाठावरील पूरग्रस्त शेतकऱ्यांचा खरा संघर्ष आता सुरू झालेला आहे. करमाळा तालुक्यामधील निलज, बोरगाव, बिटरगाव गावातील परिस्थिती. माढा तालुक्यामधील पूरग्रस्तांसाठी एकशे एकतीस कोटी रुपये मिळणार. एकशे अठरा गावांमधील बाधित शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. दिवाळी सुट्टीला तिलांजली देऊन माती वाहून गेलेल्या शेतांचे पंचनामे होणार. मनरेगा अंतर्गत हेक्टरी तीन लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अहवाल राज्य शासनाकडे सादर करणार. नरेंद्र मोदीचा स्वदेशी नारा, जनतेला लिहिले खुले पत्र, त्यांनी काय संदेश दिलाय पत्राद्वारे बघा. सर्व भाषांचा आदर करा, स्वच्छता, योगासने, आहारांचे पालन करा, एक भारत श्रेष्ठ भारत हा नारा बुलंद करण्यासाठी एकजुटीने प्रयत्न करा असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस झालेला असून यामध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले. मका, सोयाबीन, कांदा, द्राक्ष बागांना मोठा फटका बसलेला आहे. शेतकरी झाले हवालदिल. सोयाबीनला तीन हजार आठशे रुपयांचा तटपुंजा भाव मिळत आहे. उत्पादक अडचणीमध्ये सापडलेले असून काढणी ही अंतिम टप्प्यामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये शासकीय खरेदी केंद्राचा अभाव असल्याने गैरसोय होत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये दोनच शेतकऱ्यांची जमीन खरडली. चार लाख शेतकऱ्यांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झालेले आहे. दिवाळी होऊन दोन दिवस झाले असून सुद्धा शासनाची मदत अजून सुद्धा पोहोचेना. कार विक्रीमध्ये वीस टक्के तर दुचाकीमध्ये पन्नास टक्के वाढ झालेली असून फ्लॅट बुकिंगला सतरा टक्के तेजी आलेली आहे. दिवाळी धमाका तब्बल तीनशे पन्नास घरे, नऊ हजार दुचाकी तर बाराशे कारच्या बुकिंगचा उच्चांक. नाशिकचे वातावरण बत्तीस अंशावरती उकडा वाढलेला असून सायंकाळी शहरामध्ये शिडकावा. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे कुठे कुठे पाऊस पडत आहे. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटींपैकी केवळ नऊशे कोटी रुपये जमा झालेले आहे. दिवाळीआधी मदत जमा करण्याचे आश्वासन हे कागदावरतीच. ई केवायसीमुळे वाटप ही संथगतीने सुरू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचा धुमाकूळ, शेतकऱ्यांचे नुकसान झालेले असून व्यापाऱ्यांची धांदल उडाली. परभणी जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये पावसाची हजेरी बघायला मिळाली.
ऐन दिवाळीमध्ये अंधार, प्रकाशमान शहरासाठी वीजवीरांची धावाधाव. पावसाला सुरुवात होताच बत्ती गुल झाली. दिवाळीपूर्वी तयारी केल्याने पुरवठा सुरळीत करण्यास वेग आला. बीड जिल्ह्यामधील एकवीस लाख एकोणनव्वद हजारांपैकी नऊ लाख चौदा हजार शेतकऱ्यांनीच केली आपली ई पीक पाहणी. इंटरनेट आणि तांत्रिक सुविधांचा अभाव असल्यामुळे शेतकरी सापडले अडचणीमध्ये. पहिल्याच वेचणीचा कापूस खाजगी व्यापाऱ्यांच्या दारामध्ये मागेल त्या दरामध्ये दिला जातोय. अतिवृष्टी महापुरानंतर कापूस काळवंडलेला असून यंदा साडेसहा हजार प्रति क्विंटल हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. अतिवृष्टीने कापूस भिजला, भाव सुद्धा घटला. दोन एकरातील केळीवरती चालवला कोयता, भाव घसरल्याने जवळा पांचाळ भागामधील केळी उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडले. हाती येणाऱ्या उत्पन्नामधून लागवड खर्च सुद्धा निघेना. कोपली आणि स्वप्न सुद्धा वाहून गेली. दिवाळी साधेपणाने पीकच नव्हती, माती सुद्धा वाहून गेली. यंदा शेतकऱ्यांची दिवाळी कापूस वेचणीसाठी शेतामध्ये जाते. मका, सोयाबीन कापूस वेचणीला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांची आता धावपळ व्हायला सुरुवात झालेली आहे. आमची दिवाळी जर काळी करायची होती तर घोषणा तुम्ही केलीच कशाला? शेतकऱ्यांचा सरकारला संतप्त सवाल. खड्ड्यांमुळे मृत्यू झाल्यास सहा लाख रुपये तर दुखापतीसाठी अडीच लाख रुपयांची भरपाई मिळणार. दुरवस्थेमुळे सातत्याने मिळते अपघाताला निमंत्रण. महाडीबीटी शिष्यवृत्ती अर्ज निकाली काढण्याची डेडलाईन झाली जाहीर. एकतीस ऑक्टोबरपर्यंत कार्यवाहीचे प्राचार्यांना देण्यात आले निर्देश. फार्मर I D काढून सुद्धा तहसीलदारांची मिळेना मंजुरी, शेतकऱ्यांची हेळसांड होते. पालम तालुक्यातील स्थिती, शेतकरी अनुदानापासून वंचित. फेस ऑथेंटिकेशन येणार मनरेगाच्या कामकाजामध्ये अधिक पारदर्शकता. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, मजुरांच्या ई केवायसी शिवाय मस्टरवरती हजेरी होणारच नाही नोंद. पदरामध्ये पडलेल्या सोयाबीनला कवडीमोल भाव मिळत आहे. अतिवृष्टीने अगोदरच सोयाबीनचे मोठे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये सोयाबीनला योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहे. नागपुरामध्ये चांदीत आठ दिवसांमध्ये सव्वीस हजार रुपयांची घसरण झालेली असून सोन्याच्या दराला सुद्धा मोठा फटका बसलेला आहे. चांदीमध्ये एकाच दिवसात अकरा हजार रुपयांनी उतरलेली आहे. तसेच सोने सुद्धा घसरलेले असून एकाच दिवसामध्ये सहा हजार पाचशे ब्याण्णव रुपयांनी घसरण झालेली आहे. आता प्रत्येक ग्रामपंचायतीचा जमा खर्च जगाला कळणार, वेबसाईट होणार विकसित, सर्वांना मिळणार माहिती. सततची नापिकी, दिवाळीच्या दिवशीच नऊ एकरामधील सोयाबीनला लावली आग, कर्जाचा डोंगर फेडावा तरी कसा, शेतकऱ्यांचा संतप्त प्रश्न. निम्न पैनगंगेसाठी एकोणीस हजार हेक्टर सुपीक जमीन पाण्यामध्ये बुडवण्याचा हट्ट केवळ कमिशनसाठी, सेंटर फॉर अवेअरनेसचा आरोप, प्रकल्प विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार. योजनांचा गैरवापर केल्यास पाच वर्ष आधार कार्ड ब्लॉक होणार, रक्कम सुद्धा वसूल करणार, शेतकरी अनुदानाला बसणार मोठा फटका. कृषी फीडरचा प्रश्न, शेतकऱ्यांचा रास्ता रोको, वीज पुरवठा वारंवार ठप्प होत असून रब्बीचा हंगाम अडचणीमध्ये सापडला.
लालपरीला लक्ष्मी पावली. तीन दिवसामध्ये सहा हजार फेऱ्या झाल्या. तीन दिवसामध्ये पुणे एस टी विभागाला मिळाला सहा कोटी रुपयाचा महसूल. मजुरी दर आकाशाला भिडले. कांदा लागवडीवरती प्रश्नचिन्ह. जुन्नर तालुक्यातील चित्र. शेतकऱ्यांना येतो एकरी तेरा ते चौदा हजार रुपयांचा मजुरी खर्च. पिवळे सोने चकाकले, पांढरे सोने मात्र काळवंडले. कापसाला प्रति क्विंटल बारा हजार रुपयांचा भाव मिळावा, शेतकऱ्यांच्या अपेक्षा. नंदुरबार जिल्ह्यातील कापूस होतोय मध्य प्रदेशामध्ये रवाना. जिल्ह्यामधील दोन सीसीआय केंद्र बंदचा परिणाम. मेघगर्जनेसह पाऊस झालेला असून बाजारपेठेमध्ये तारांबळ उडाली. ऐन दिवाळीमध्ये पावसाचा बार उडाला, कारण कोल्हापूर शहर व उपनगरामध्ये मंगळवारी दुपारी वादळी वारा, मेघगर्जनेसह पाऊस झालेला असून साधारणतः दहा मिनिटे ते अर्धा तास पाऊस राहिला. यामुळे रस्त्यावरती पाणीच पाणी झाले. ओंकार हत्तीला एकतीस डिसेंबरपर्यंत पकडण्याची वनविभागाची ग्वाही. वनाधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर मडुरा परिसरातील शेतकऱ्यांचे आंदोलन तात्पुरते स्थगित झाले. राज्यामधील तीस हजार लाडक्या लेकी बनणार लखपती. लेक लाडकी योजना पंधरा कोटींची तरतूद करण्यात आली. अठरा वर्ष पूर्ण झाल्यावरती मिळणार पैसे. या योजनेसाठी पात्रता काय बघा. सोयाबीन खासगी व्यापाऱ्यांच्या दारामध्ये शेतकऱ्यांकडून कवडी मोलाने होते विक्री. हमीभाव केंद्र सुरू कधी होणार, शेतकऱ्यांच्या संतप्त भावना. तांदूळवाडी परिसरामध्ये केवायसी शिवाय भरपाई होणार नाही, शेतकऱ्यांना प्रशासनाचा इशारा. सीताफळ बागेतून मिळवले साडेसहा लाख रुपयांचे उत्पन्न. दीड एकर क्षेत्र. परकंदीचे माजी सरपंच बाळकृष्ण कदम यांची यशोगाथा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.